दादा, आम्ही एवढे शांत होतो लहानपणी.
लय गरीब होते ते.
अयो.
तुम्हाला ही काय याची गरीब असन.
एवढी गँग. कोण कोण जेवलं मला ठेवून?
मी वर जा, वर जा, वर जा, बोलते ती.
कोण कोण जेवलं? होय.
अजून कोणीच नाही जेवलं आहे.
त्याला ओळखीतो मी, याला एक ओळखतो, बाकी नाही कोणाला. हे याला पण ओळखतो. हे आपला टिल्लो होता ना.
हे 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 बोल, याला विचार जेवला.
होय.
हा.
हे मला काय काय तर नवीनच वाटत. होय.
उभा राहा की. कोणाचाही कोणता यातला मधला ते होय.
तो तिकडं बसलेला.
ते भीत भीत भिलाय काय थोडा?
नाही.
नाही नाही,
हे आणा आम्हाला जेवायला आहे ना, जेवायला आणा म्हणा.
अचानक अचानक बोलायला.
तुला भूक लागली काय?
ह्याच्या संग बोला, अनुज संग.
अनुज कोणता यातला?
अनुज, मामा काय म्हणतात बघ रा, म्हणजे उत्तर दे आपलं.
भूक लागला.
उभा राहा सरळ, चल उठ उठ.
कोणता आहे अनुज? तू मधला ना? मग
हा ओके होय अनुज, उभा राहा, चल आपलं.
उठ, उभा राहा.
मामा काय म्हणतोय विचारतोय, मामाला उत्तर दे रे.
असे कितीकच बोलते टमाटमा, पण आता काय बोला, ओळख नाही
मला लय विशेष वाटतं. मला 24 वर्ष तिथली गँग माहीत झाली झाली नाही, पण आमच्या वहिनीला 2च वर्षात सगळं कव्हर केलं तिने, सगळं बॅकअप करून काढलं.
मला. मला येऊन येऊन दोन तीन माहीत झालेत ते. हो का, हे टिल्लूचा एक आणि दोन्ही बाबाचे दोन.
काय मग असली ना बोलता देतो तुम्ही अंगावर मला
चला घ्या घ्या, बसवा यांना.
विचारला.
हे दोन आले. तर तू कितीला आहे? तू कितीला आहे? आज नेमकी सुट्टी आहे ना, बरं
हा.
ते दोन आंघोळ्या आता फ्रेश आंघोळ्या करून आले.
वाटत असं. सुट्टी असली करमत ना. इकडे हाफ डे शनिवारचाच ना? हा, अर्धा दिवस
कपडेच आम्ही घातले त्यांना,
हा. होय.
त्याच्यामुळे काय
तांदूळ भेटतो का?
खाटावर तू
तू कमी झालाय आता, कस काय? होय, गाडीला हात करीत नाही का घेऊ आता? गाडीला हात नसन करीत ह्यो आता.
हुशार झालाय तो. त्याला लहानपणी सरच म्हणता येत नव्हतं.
मग
सर
एक जण अण्णाला पाणी द्या हात पायावर घ्यायला
सर करायचं सर.
बर का?
होय.
होय,
अजून सर नाही म्हणत तू. काय म्हणतो?
मन बरं एकदा
सर म्हण बरं एकदा.
सर जो जोर लावतोय जेबीवर थोडा.
सरांना वाटत असेल माझा
आता जमायला लागलंय चांगलं.
तो व्हिडिओ मोबाईलला येणार बर का, बघा आता तो
तुला काही कंबार गेले का तुझं?
युट्यूबला.
ताट उभा राहा, चल.
मॅडम आहेत आमचे सगळ्यांचे.
हा, अरे तू खरंच एवढे पोरं शाळेत टाक तुझ्या, एवढेच ट्रेन करतो.
लहान लेकरं मॅडम करणार.
होणार आहे का ती हळूहळू थांब आता.
एवढेच मॅडम खरंच ट्रेन करू शकते तू एवढ्याच.
चला
कृष्णा, ए कृष्णा, उभा राहा ना.
ते कोणाचं आहे?
चला, आपल्याला गप्पा करायला जायचे
राहा उभा.
ते कोणाचं आहे?
चल.
संदीप.
गिर याला त्याला म्हणा चल.
हा हा हा, त्याला आळस यायला लागला म्हणजे.
एवढं शांत राहतात का पुढं?
लागले असेल.
दादा, आम्ही एवढे शांत होतो लहानपणी.
लय गरीब होते ते.
अयो.
तुम्हाला ही काय याची गरीब असन.
हिला आहे ना, हिला एक त्या बाऱ्यापाशी नुसतं भाऊ सांगत होता.
हा हा, ते जुनं
एक चिरगुट, एक साबण आणि त्या बाऱ्याचं पाणी आणि लागली दगडावर आपटायला.
नाही, पाणी पाणी आवडतं.
चला उठ, उठ, उठ,
तिकडे जा पलीकडून.
ये पुढे या.
चला बाप्पा.
चला.
वा वा, लापशी दाखवली की लाईट लागली.
हे सगळं रक्षाबंधनसाठी चकुलीन नियोजन लावले होय. त्याच्यात शिपी आमटी नाही, ही आपली
सांबार येते आमटी नाही.
आवाज आहे. खा, झोप कोणाला आली? खा खा, ह्याला आली झोप, कृष्णाला झोप आली.
अहो, आज त्यांच्या बरोबर.
ओय हा.
हा, सुरू सुरू.
सुरू करा, सुरू करा, करा सुरू.
शाळेत बी झोप येते.
बघ आता टायमिंग झाला असेल.
छकुली पड ना पाया पाटा पाटा, नंतर पाणी दे.
खाली बसा अहो.
तू काय काय आहे, काय आहे? सांग ना, मी तू मगाशी म्हणलंय काय आहे?
बाऊला झाला असला शिल्लक.
ही सांग ना काय आहे?
लापशी.
लापशी. तू शिरा मानला ना आधी. काय आहे? तुला आवडते का? आवडते ना? चिंगम कोण खातं? तू ना? आता हे नको, तोंडात पोट गोली खा. कर चालू.
हा, खा आता, सुरू करा.
चालू करा.
नवनाथ महाराज की जय. सुरू खा आता.
त्याला कळालं कोणचं घ्यावं.
उलट झालं
की राहू दे, ज्यूस तर असंच राहू दे.
नाही चालतं. बस ना, असं.
खाऊ दाजी.
ये.
अरे तू पाणी लगेच प्याला, भूक लागन का? झोप लागन? जाईन का तू मग? जाईन.